पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेले कार्य आजही समाजाला प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन मल्हार सेना जिल्हा प्रमुख व गोकुळ दूध संघाचे संचालक बयाजी शेळके यांनी केलं. मल्हार सेनेच्या वतीनं आपटेनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे आयोजित दोनशे तिसाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
कोल्हापूर मल्हार सेनेच्या वतीने आपटेनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे आयोजित दोनशे तीसव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना मल्हार सेना जिल्हा प्रमुख व गोकुळ दूध संघाचे संचालक बयाजी शेळके म्हणाले की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेले कार्य आजही समाजाला प्रेरणादायी आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पर्यावरण संवर्धनाचे केलेले कार्य असेल, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत धार्मिक स्थळांचं केलेलं जीर्णोद्धार असतील, यात्रेकरूंसाठी यात्रामार्गावर बांधलेल्या धर्मशाळा असतील, देशभरातील बारा ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा केलेला जीर्णोद्धार अशी असंख्य मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेले कार्य समाजाला प्रेरणादायी आहे. यावेळी मल्हार सेना जिल्हा प्रमुख शहाजी सिद्ध, महिला महासंघाच्या जिल्हाध्यक्षा मेघना गावडे यांची भाषणे झाली. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास मल्हार सेनेचे जिल्हाप्रमुख शेळके व सिद्ध यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व उपस्थितांना पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी दत्ता घुटुगडे, प्रवीण पाटील, प्रमोद बर्गे, लिंबाजी हजारे, संतोष शेळके, बबलू फाले, सागर बोडेकर, सखाराम जानकर, निवास बोडके, संगीता कात्रे, दीपाली आडके, राज शेळके, नवला लखाई, सुनील बोडेकर, प्रथमेश चोपडे, सिद्धू गावडे, विशांत माने, आदित्य सिद्ध, जयेश कोळेकर, शरद शेळके, मानसिंग शेळके, रोहिणी शेळके उपस्थित होते. आभार सागर बोडेकर यांनी मानले.